नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल इंडिया लिमिटेडमध्ये नोकरी करून इच्छिणाऱ्यासाठी सुवर्णसंधी आहे. यासाठी गेल इंडिया फॅक्टरी फॅक्टरी मेडिकल ऑफिसरच्या पदासाठी भरती जाहीर झालेली आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या इच्छुक आणि पात्र असलेल्या कोणत्याही उमेदवार गेलच्या अधिकृत वेबसाईट gailonline.com वर जाऊन अर्ज करू शकतो. गेलच्या या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला गेलमध्ये काम करायचे असले तुम्हाला 20 ऑगस्ट रोजी किंवा त्यापूर्वी अर्ज करू शकता. ज्यांना या पदावर नोकरी मिळवायची आहे त्यांनी अर्ज करण्यापूर्वी खालील दिलेले महत्त्वाचे मुद्दे काळजीपूर्वक बघा. तर गेल इंडिया लिमिटेड अंतर्गत गैर कार्यकारी पदाच्या एकूण 351 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 सप्टेंबर 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर भरती विभागाचे नाव आहे गेल इंडिया लिमिटेड अंतर्गत ही भरती राबवली जात आहे. एकूण रिक्त जागा ह्या 351 आहेत. पदाचे नाव आणि तपशील खालीलप्रमाणे बघू. पदाचे नाव आहे, नंबर 1 आहे ज्युनियर इंजिनियरसाठी 2 रिक्त जागा, नंबर 2 आहे ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलसाठी 1 रिक्त जागा, फोरमॅन म्हणजे इलेक्ट्रिकलसाठी 1 रिक्त जागा, फोरमन इन्स्ट्रुमेशनसाठी 14 रिक्त जागा आहेत, फोरमॅन सिव्हिलसाठी 6 रिक्त जागा आहेत, ज्युनियर सुपरिटेंडंटसाठी 5 रिक्त जागा आहेत म्हणजे ऑफिशियल लँग्वेजसाठी, आणि नंबर 7 आहे ज्युनियर केमिस्टसाठी 8 रिक्त जागा आहेत, ज्युनियर अकाउंटंटसाठी 14 रिक्त जागा आहेत, टेक्निकल असिस्टंटसाठी म्हणजेच लॅबोरेटरीसाठी 3 रिक्त जागा आहेत, ऑपरेटरसाठी 73 रिक्त जागा आहेत आणि टेक्निशियनसाठी म्हणजे इलेक्ट्रिकलसाठी 44 रिक्त जागा आहेत आणि टेक्निशियनसाठी 45 रिक्त जागा आहेत, टेक्निशियनसाठी म्हणजे मेकॅनिकलसाठी 39 रिक्त जागा आहेत, टेक्निशियन टेलिकॉम आणि टेलिमेट्रीसाठी 11 रिक्त जागा आहेत, ऑपरेटरसाठी म्हणजेच फायरसाठी 39 रिक्त जागा आहेत, ऑपरेटर बॉयलरसाठी 8 रिक्त जागा आहेत, अकाउंटंट असिस्टंटसाठी 13 रिक्त जागा आहेत, बिझनेस असिस्टंटसाठी 65 रिक्त जागा आहेत, अशा एकूण 351 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे ती खालीलप्रमाणे बघू. पद क्रमांक 1साठी 60% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे गरजेचं आहे आणि 8 वर्षाचा अनुभव त्यामध्ये पाहिजे. पद क्रमांक 2साठी शैक्षणिक पात्रता ही 60% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्यामध्ये मेकॅनिकल असो, प्रोडक्शन असो, प्रोडक्शन अँड इंडस्ट्रियल किंवा मॅन्युफॅक्चरिंग किंवा मेकॅनिकल अँड ॲटोमोबाईल असू शकतो, यामध्ये 8 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 3साठी 60% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्यामध्ये इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 4साठी 60% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्यामध्ये इन्स्ट्रुमेशन व instrument training tration and control electronics and instrumentation Electrical and Instrumentation, Electronics, Electrical and इलेक्ट्रॉनिक्समध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 5साठी 60% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा सिव्हिलमध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 6साठी 55% गुणासह हिंदी साहित्य, हिंदी पदवी व 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 7साठी 55% गुणासह MSc केमिस्ट्रीमध्ये 2 वर्ष अनुभव पाहिजे. पद क्रमांक 8साठी CA ICWA किंवा 60% गुणासह MCom असणे गरजेचं आहे आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 9साठी शैक्षणिक पात्रता ही 50% गुणासह BSc व केमिस्ट्रीमध्ये पाहिजे आणि 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 10साठी 55% गुणासह BSc PCM किंवा 55% गुणासह BSc Hon chemistry in एका वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 11साठी 10वी उत्तीर्ण आणि ITI केलेला पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल आणि वायरमॅन हा ITI केलेला पाहिजे पद आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 12साठी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण असले पाहिजे आहे आणि ITI व इन्स्ट्रुमेशनमध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 13साठी 10वी उत्तीर्ण व ITI, त्यामध्ये फिटर, डिझेल मेकॅनिकल आणि मेकॅनिस्ट टर्नरसाठी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 14साठी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि ITI व इलेक्ट्रॉनिक व टेलिकम्युनिकेशन यामध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 15साठी 12वी उत्तीर्ण व फायरमॅन ट्रेनिंग व अवजड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच लायसन पाहिजे आणि त्यामध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 16साठी 10वी उत्तीर्ण प्लस ITI trade machinist व प्लस बॉयलर अटेंडंट प्रमाणपत्र किंवा 50% गुणासह BSc plus boiler attendance प्रमाणपत्र व 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 17साठी 55 गुणासह BCom व 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 18साठी 55% गुणासह BBA, BBS, BPM व 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद वयाची अट ही 7 सप्टेंबर 2024 रोजी 18 ते 27 वर्ष तुमचं वय पाहिजे आणि SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. पद क्रमांक 1साठी 1 आणि 2साठी 45 वयापर्यंत अट आहे वयाची. पद क्रमांक 3 आणि 4साठी 33 वर्षापर्यंत वयाची अट आहे. पद क्रमांक 5 ते 8साठी 28 वर्षापर्यंत वयाची अट आहे. पद क्रमांक 9साठी 31 वर्षापर्यंत वयाची अट आहे. पद क्रमांक 10 ते 18साठी 26 वर्षापर्यंत वयाची अट आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत आहे. अर्जाची फी तुम्हाला जनरल, OBC, EWSसाठी 50 रुपये, SC, ST, PWD करिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. महत्त्वाच्या तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 सप्टेंबर 2024 आहे आणि परीक्षेनंतर कळविण्यात येणार आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकसुद्धा दिली जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.